हॅलो फ्रेंड्स, Sarika Designsमध्ये मी सारिका आपल्या सर्वांचे स्वागत करते. तर आजच्या शिवण क्लासमध्ये बघा आपण पेपर कटिंगवरून कटोरी ब्लाऊज अस्तरचा कसा कट करायचा हे पाहणार आहोत. इथं बघा मी अस्तर आणि ब्लाऊज पीस घेतलेला आहे आणि आपलं पेपर कटिंग 34 इंच साईजचं. चला तर मग कटिंगला सुरुवात करूया. बघा इथं मी अस्तर हे डबल फोल्ड करून घेतलेलं आहे आणि त्याचं काठावर काठ असं अशा पद्धतीनं मी आपल्यासमोर ठेवून घेतलेलं आहे आणि बंद बाजू ही आपल्या स्वतःकडं करायची आहे. आणि बघा पाठीमागचा हा पार्ट पहिल्यांदा आपल्याला कट करायचा असतो कारण तो मोठा असतो म्हणून. आणि बंद घडीच्या बाजूला आपल्याला बॅकनेक येईल असं तो पार्ट ठेवायचा आहे. उभ्या कापडामध्ये तिरका वगैरे ठेवायचा नाही आहे. बघा अशा पद्धतीनं जर कापड हे सरळमध्ये नसेल तर आपल्याला सरळमध्ये ते करून घ्यायचं आहे. बघा आणि जसा पार्ट आहे त्याचप्रमाणे आपल्याला मार्किंग हे करून घ्यायचं आहे. एक्स्ट्राचा भाग कुठेही काढायचा नाही आहे. बघा अशा पद्धतीनं. आणि आपल्याला शक्यतो टेलर्स चॉक हा वापरायचा आहे, त्यामुळे आपलं मार्किंग हे ॲक्युरेट होतं. बघा त्याप्रमाणे मी कटिंग करून घेत आहे. अशा पद्धतीनं गळा वगैरे व्यवस्थित अस्तरचा काढताना एकदम ॲक्युरेट काढायचा आहे. मुंढा सर्वच ठिकाणी जसं मार्किंग केलेलं आहे त्याच प्रमाणे आपल्याला कटिंग हे करून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीनं पाठीमागचा भाग मी कट केलेला आहे. आता मी डाच कशा पद्धतीनं मार्किंग करून घेते बघा. कटिंग करताना शक्यतो डाचीचं मार्किंग करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला शिवताना पटपट शिवण करता येईल. बघा आता मागचा भाग झालेला आहे. मी आता करत आहे समोरचा भाग. बघा अशा पद्धतीनं मी ॲडजस्ट करते. अशा पद्धतीने ॲडजस्ट केल्यावर बाहीला आपल्याला जोड शक्यतो जास्त द्यायला लागत नाहीत आणि सगळे पार्ट हे आपले सुटसुटीत बसून जातात. बघा हाही पार्ट मी कुठेही एक्स्ट्राचा ठेवलेला नाही, जसा आपला पेपर कटिंग आहे त्याचप्रमाणे हा कटिंग करून घेत आहे बघा. आणि तेही सरळ उभ्या कापडात किंवा आडव्या कापडात, तिरक्यामध्ये ह्या पार्ट काढायचा नाहीये, तुम्ही बघू शकताय. बघा समोरचा पार्ट कट करून झालेला आहे. आता आपण कट करणार आहोत बाही. तर बाही बघा हे डबल फोल्ड डबल आहे माझी बाही, तर मी तिथं एक्स्ट्रा कापड राहिलेलं तर दोन्ही बाह्या एकाच ठिकाणी काढून घेत आहे. जशी घडी आहे त्याच पद्धतीनं, म्हणजे आपल्या दोन बाह्या या निघून जातील. आणि बाहीला बघा मी थोडंसं किंचितसं 1 इंच एक्स्ट्राचं कापड सोडलेलं आहे. हे मी असं कायम ठेवते कारण बाही ही जोडताना आपल्याला कुठेही ताणून वगैरे लावायला लागू नये यासाठी मी एक्स्ट्राचीच बाही काढते बघा. आणि न चुकता मधला हा कट बाहीला द्यायचा आहे, कारण आपल्याला जोडताना मधून बाही जोडायला सुरुवात करायची असते. बघा ब्लाऊज कट करता करता मी पट्ट्याही काढून घेत आहे, म्हणजे आपली ह्याची बटनची पट्टी आपण म्हणू शकतो, ती आपण काढून घ्यायची आहे. आता बघा मी कटोरी बसवत आहे. बघा तिरका जिथं भाग असेल तिथं कटोरी बसवायची आहे, पण ही कटोरी काढताना सरळ उभ्यामध्ये किंवा आडव्यामध्येच काढायची आहे. बघा मी तिरक्यामध्ये कटोरी काढलेली नाही आहे, तुम्ही बघू शकताय काठ एका बाजूला आहेत आणि मी तशीच आडवी कटोरी ठेवून कट करत आहे. आणि जशीच्या तशी जसं पेपर कटिंग आहे तशीच मी कटोरी काढलेली आहे, कुठंही एक्स्ट्रा नाही आहे, कारण ऑलरेडी आपण ती ॲडव्हान्स कटोरी कट केलेली आहे. तुम्ही जर पेपर कटिंग जर पाहिले नसेल 34 इंच साईजचं तर नक्की बघा, तुम्हाला समजेल की मी कटिंग करतानाच, पेपर कटिंग करतानाच ॲडव्हान्स कटोरी किंवा कटोरी वाढवलेली ही काढून घेते. आता इथं बघा मी शोपट्टी काढलेली आहे. शोपट्टी आपल्याला जेवढा आकार आहे तेवढीच कट करायची आहे अस्तरची. बघू शकताय तुम्ही आपली शोपट्टी पण कट करून झालेली आहे. आता हा जो काटाचा पट्टी राहिलेली असते ही आपण मागच्या बाजूला यूज करतो, त्यासाठी मी ती कट करून घेत आहे. बघा अशा पद्धतीनं लहान लहान पट्ट्या ज्या आपल्याला शिवण्यासाठी लागतात त्या सगळ्याच आपण कटिंग करताना कट करून घेतल्या तर आपल्याला शिवण्यासाठी भरभर आवरता येतं आणि जास्त वेळ लागत नाही ब्लाऊज कटिंग करण्यासाठी. आता इथं बघा मी गळ्याच्या तिरक्या पट्ट्या काढून घेत आहे. पाठीमागच्या बाजूला जर डिझाईन असेल तर आपल्याला समोरच्या बाजूला तर गळपट्टी ही लावावीच लागते. बघा अशा पद्धतीनं मी तिरक्या पट्ट्या पण काढून घेतलेल्या आहेत. आता आपलं सगळं अस्तरचं कटिंग झालेलं आहे, सगळे पार्ट कट करून झालेले आहेत. आता आपण करणार आहोत ब्लाऊज पीसचा कटिंग. बघा इथं मी अशा पद्धतीनं डबल फोल्ड केलेलं नाही आहे, एकाच बाजूनं आपल्याला जेवढा नाही, हा ब्लाऊज पीस सॉरी थोडा कमी आहे त्यासाठी मी डबल फोल्डच करून घेतलेला आहे. आणि काटाच्या बाजूला बघा अशा पद्धतीनं काठ हे आपल्या कमरेच्या बाजूला असं ठेवलेलं आहे आणि थोडं थोडं एक अर्धा अर्धा इंच एक्स्ट्रा हे आपल्याला कट करायचं आहे, कारण अस्तर जोडताना थोडं मागं पुढं होऊ शकतं. एक एकदा साडीचा कपडा सुळसुळीत असतो ब्लाऊज पीस, त्यामुळे एक्स्ट्रा हे काढायचं आहे. बघा अशा पद्धतीनं त्यात अस्तर घालून मी बाजूला ठेवून टाकलेला आहे आणि कमरपट्टीही त्यात ठेवलेली आहे. बघा आता मी समोरचा भाग कट करत आहे. सगळे भाग हे मी सरळमध्ये कट करत आहे, कोणताही भाग हे तिरक्या कापडात मी कट केलेला नाही आहे, तुम्ही बघू शकताय. आता आपला समोरचा भाग कट करायचा, नेहमीप्रमाणे अर्धा अर्धा इंच एक्स्ट्रा कापड हे सोडायचं आहे. बघा अशा पद्धतीनं आपले दोन्ही दोन्ही पार्ट कट होतात, कारण फॅब्रिक हे डबल फोल्ड आहे. बघा आणि त्यामध्ये आपले अस्तरचे जो पार्ट आहे त्यामध्ये ठेवून लागलीच तो बाजूला ठेवून टाकायचा आहे. बघा अशा पद्धतीनं आता मी शोपट्टी काढत आहे. आता शोपट्टी काढताना किंवा क्रॉसपट्टी काढताना तुम्ही इथं बघू शकताय मी जे आपलं फिटिंगमध्ये बाजू येणार आहे तिथं मी 1 इंच एक्स्ट्रा ठेवलेला आहे आणि कटोरी क्रॉसपट्टीच्या खाली 1 इंच एक्स्ट्रा मार्किंग करून घेतलेलं आहे. बघा, नेहमी आपल्याला क्रॉसपट्टी काढताना ही कापडावरती 1 इंच एक्स्ट्राच काढायची आहे, वरचा गोलाकार एक्स्ट्रा नाही काढायचा, पण खाली जी सरळ बाजू असते तिथं आपल्याला 1 इंच एक्स्ट्रा काढायचा आहे. बघू शकताय तुम्ही, अशा पद्धतीनं आपलं क्रॉसपट्टी ही कट करून झालेली आहे. आणि न चुकता वरच्या जो कटोरीच्या बाजूला आपला जो तिरका आकार येतो, टोक येतं, तिथं न चुकता मार्किंग हे करायचं आहे. कारण कापड जर सुळसुळीत असलं तर नंतर आपण ती पट्टी हातात घेतली तर आपल्या लक्षातच येत नाही की नेमका तिरका भाग कुठे होता ते. त्यासाठी बघा, आता मी बाही इथं बसवून घेत आहे. कटोरी बसते का नाही हे मी माप चेक करून बघितलेलं आहे. बघा, अशा पद्धतीनं 4 फोल्ड करून मी ही एकाच ठिकाणी बाही कट करून घेत आहे. बघा, आणि नेहमीप्रमाणे आपल्याला एक्स्ट्रा ही काढायचीच आहे सर्व बाजूनी. बघा, अशा पद्धतीनं मी कट हा मारून घेते. मध्यभागी जर ब्लाऊजच्या बाहीला जर मध्यभागी डिझाईन असेल, एखादा पॅच असेल तर ते इकडे तिकडे होऊ नये यासाठी. बघा, आता मी कटोरी पण बसवून घेत आहे राहिलेल्या कापडामध्ये. तर पुढच्या कटोरी पण न चुकता सरळ भागामध्येच कट करायची आहे. माझा जो कटोरी पॅटर्न आहे बघा, ती कटोरी तिरक्यामध्ये न काढता सरळमध्येच काढावी लागते. बघा, अशा पद्धतीनं आपलं आता सर्व पेपर कटिंग नुसार आपलं सर्व कटिंग हे झालेलं आहे. बघा, मी इथं दाखवते पार्ट, कटोरीचे भाग, बाही, क्रॉसपट्टी किंवा योगपट्टी म्हणू शकतो, आणि समोरचा भाग आणि पाठीमागचा भाग पट्टीसह. ठीक आहे, आपलं सर्व कटिंग झालेलं आहे. तर आजचा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आहे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि माझा जे कटिंगचे जे व्हिडिओ आहेत, आपले घरबसल्या शिवण क्लासचे जे व्हिडिओ आहेत ते तुम्ही नक्की बघा, प्रॅक्टिस करा आणि एकदा नक्की ट्राय करून बघा की हा कटोरी कसा बसतो. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले धन्यवाद, thank you. आणि एक महत्त्वाची टीप मी सांगायची राहिली की आपलं जर कटिंग करून आपण जर दुसऱ्या दिवशी शिवणार असू तर ते आपल्याला बांधून असं व्यवस्थित ठेवायचं आहे आणि त्याबरोबर मापाचं ब्लाऊजही ठेवायचं आहे सोबत, म्हणजे इकडे तिकडे आपलं हरवणार नाही किंवा विसरणार नाही. ठीक आहे, तर thank you.